किरकोळ वादातून सुरत भावाकडून भावात साखून इगतपुरीतील थक्कादायक घटना इगतपुरी पोलीस ठाण्या हद्दीत आज रोजी खळबळजनक घटना घडली असून सकाळी दहा वाजेच्या सुमारास पंचायत समिती इगतपुरी सोनार कॉम्प्लेक्स मधील आर्या दूध समोर गिरणारे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मदन बबन गोईकन वय वर्ष अट्टेचाळीस राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी यांनी मागील भांडणाची कुरापत काढून संशयित आरोपी महेंद्र भरत भुईकने वय वर्ष तीस राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी यांनी त्याच्या सुलद भाऊ असलेल्या मयत मदन गोईकने यांना शिबी गाळ करत धारधार शस्त्रानं पोटावर व छातीवर गंभीर वार करून खून केल्याची घटना समोर आली आहे मयत मदन यांच्या भावाकडून इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जी बी बुवा हे करत आहे वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज इगतपुरी